पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात 12 मे ते 18 मे दरम्यान पावसाची शक्यता आहे. आधी पंजाबरावांनी 7 मे ते 11 मे या कालावधीत पावसाचा अंदाज दिला होता. विशेष म्हणजे पंजाबरावांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस झालाय. अशातच आता पंजाबरावांनी 18 मे पर्यंत राज्यात जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज नुकताच वर्तवलाय. या कालावधीत राज्यातील खानदेशसहित मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात देखील या कालावधीमध्ये पाऊस पडणार, मात्र विदर्भातील पावसाचा जोर हा काहीसा कमी राहील असा अंदाज यावेळी ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी वर्तवलाय. या दरम्यान राज्यातील मध्य महाराष्ट्रातील सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता वर्तवली आहे. याशिवाय मराठवाडा विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, लातूर, धाराशिव, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडेल असं पंजाबराव डख यांनी आपल्या नवीन हवामान अंदाजात स्पष्ट केलं आहे.